नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस. बाजार समिती जिंतूर या ठिकाणी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार तीनशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्र चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. बाजार समिती पालम आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी आवक एकशे नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.